हॅलो फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे पूजाज व्लॉगमध्ये. आज आपण पाहणार आहोत हिरव्या मुगाचे धिरडे. त्यासाठी लागणारं साहित्य: हिरवे मूग, जिरे, कोथिंबीर, लसूण पाकळ्या, मीठ आणि हिरवी मिरची. आता ह्या सगळ्यांची आपल्याला एक फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हिरवे मूग हे रात्रभरासाठी भिजत घालायचे आहेत आणि अगदी कमी वेळात बनणारी ही रेसिपी आहे आणि अतिशय पौष्टिक आहे. लहान मुलांना तर जरूर करून द्यावी. लहान मुलं एकतर मूग व्यवस्थित चावत नाहीत, त्यासाठी त्यांना ही अशी आपण करून दिली तर अगदी सोपी राहील. मी हे सगळं मिक्सरला फिरवून घेतलं आहे. त्याची एकदम छान अशी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि तव्याला तेल लावून जे मी केलेलं बॅटर आहे ते पसरून त्याचे छान असे धिरडे तयार करून घेते. अगदी कमी वेळात आणि झटपट बनते आणि खायला पण अतिशय छान लागते. इव्हिनिंग स्नॅक्सला तर अतिशय झटपट बनणारी रेसिपी आहे. आता मी हे तव्यावरती छान पसरून घेऊन त्याचे धिरडे तयार करून घेतलेले आहेत. हे दह्यासोबत, टोमॅटो सॉससोबत तुम्ही सर्व करू शकता. आणि हे साहित्य आता तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.